करवीर तालुक्यातील उचगाव इथं विद्युत तारेचा स्पर्श होऊन एका मुलाचा मृत्यू झाला. त्यामुळे महावितरणच्या भोंगळ कारभाराविरोधात तीव्र संताप उमटतोय. महावितरणनं अकरा हजार केव्हीची विद्युत वाहिनी तातडीनं हटवावी, या विद्युत वाहिनीला वीज प्रतिबंधक ब्रॅकेट लावावं अशा मागण्या करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आल्या.
करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं महावितरणचे अभियंता संदीप काकडे यांना निवेदन देण्यात आलं. उचगावमधील सार्थक वळकुंजे या सोळा वर्षाच्या मुलाचा अकरा हजार केव्हीच्या उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीला स्पर्श झाल्यानं त्याचा मृत्यू झाला. अनेक घरांच्या भिंतीला लागून ही उच्च दाबाची वाहिनी जाते, त्यामुळे मोठा धोका उद्भवण्याची शक्यता आहे. महावितरणनं ही विद्युत वाहिनी रस्त्याच्या मध्यभागी घ्यावी, तोपर्यंत या विद्युत वाहिनीला वीज प्रतिबंधक ब्रॅकेट लावावं, वळकुंजे यांच्या कुटुंबियांना भरपाई द्यावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी तालुका प्रमुख राजू यादव, सुनील चौगुले, योगेश लोहार, दीपक रेडेकर, अरविंद शिंदे, कृष्णा वळकुंजे, निवास यमगर, गुरु माने, रामराव पाटील, संजय गायकवाड यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.